नमस्कार. सर्वप्रथम आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जरा सगळे थकलेले चेहरे दिसत आहेत. एक दोन मिनिटं आपल्या सर्व मान्यवरांसाठी जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवा, म्हणजे कळेल जरा फ्रेश आहात. Akhil Mhasoba Utsav Mandai Trust पुणेच्या वतीनं जगविख्यात अशा वेंकिज उद्योग समूहाचे संचालक व आमच्या ट्रस्टचे मुख्य सहाय्यक बालाजी राव साहेब यांचा जन्मदिवस आमच्या ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी वेगवेगळे विधायक उपक्रम राबवून साजरा केला जातो. कारण वेंकिज उद्योग समूहामुळे आमच्या ट्रस्टची जी आत्ताची काही उंची झालेली आहे ती त्यांच्यामुळेच झालेली आहे. एक त्यांच्याबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करावी या हेतूने हा दरवर्षी आम्ही उपक्रम साजरा करतो. या उपक्रमा अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून समाजाला मदत करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतो. यावर्षी आपण समाजातील गरजवंत दोनशे महिलांसाठी साड्यांचं वाटप आणि भोजन समारंभाचे आयोजन केले. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी जे आपले मान्यवर उपस्थित राहिले त्यांचं मी एक घरगुती पद्धतीने स्वागत करतो, कारण की मॅडमनी बऱ्याच वेळेला नावं घेऊन झाली आहेत. तरी पण पुन्हा एकदा मी म्हणतो, मोहनदादा जोशी, हेमंत भाऊ रासने, तृप्तीताई देसाई, अंजलीताई आत्रे या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. पुन्हा म्हणाल की किती वेळेला नावं घेताय आणि सारखं स्वागत चाललंय, तर आपल्या सर्वांचं मी मनस्वी स्वागत करतो. आणि हा उपक्रम राबवण्याच्या मागचा हाच हेतू आहे की तळागाळातल्या ज्या महिला आहेत त्या महिलांपर्यंत आम्हाला काही ना काही एक फुल ना फुलाची पाकळी देता यावी या हेतूने हा उपक्रम राबवलेला आहे. गतवर्षी आम्ही आपल्या मंडई परिसरातील आणि पुणे शहरातील काही इतर कष्टकरी जे व्यावसायिक होते त्या व्यावसायिकांसाठी आपण जम्बो छत्र्यांचं वाटप केलं होतं. कधी पोलिसांना बॅरिकेडची गरज लागते, कधी जॅमरची गरज लागते, वाहतुकीला अडथळा होऊ नये या हेतूने आम्ही त्याही उपक्रम त्याही गोष्टींचा उपक्रम केला होता. बऱ्याचदा आपण आपलं जीवन जगत असताना मग आपल्याला वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागतं. त्यामध्ये प्रामुख्याने कॅन्सर सारखा जो आजार आहे तो आपल्या सर्वसामान्य कुटुंबियांना कधी त्याचा खर्च न पेलवणार आहे, तर त्याचा एक आमची एक छोटीशी मदत त्याच्यामधनं व्हावी म्हणून आम्ही बरो बऱ्याच बऱ्याच वेळेला कॅन्सरसाठी जवळजवळ लाखो रुपयांची मदत या ट्रस्टच्या माध्यमातून आपण या बालाजीराव साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं केलेली होती. एक माहिती असं म्हणून सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांना विनंती करतोय की कार्यक्रम आम्ही थोड्या वेळामध्येच उरकणार आहोत, परंतु कुणी कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ न करता कार्यक्रम संपेपर्यंत शांततेत बसावं ही पुन्हा एकदा विनंती करतो. सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.